घरोघरी तुतारी हे चिन्ह पोहोचविण्यासाठी आमदार रोहित पवार हे येत्या सहा तारखेला सोलापुरात येणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाच्या वतीने येत्या सहा मार्च रोजी पदयात्रा आयोजित करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाला पक्ष फुटीनंतर नव्याने तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह मिळाले आहे. हे चिन्ह घरोघरी जनमानसात सर्व नागरिकांना कळावे यासाठी या पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. ही पदयात्रा सहा मार्च रोजी सायंकाळी चार वाजता गौतम चौक, मधला मारुती, माणिक चौक, सोन्या मारुती, नवी पेठ मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत निघणार आहे. या पदयात्रेत आमदार रोहित पवार हे देखील उपस्थित राहणार आहेत. दरम्यान याबाबत अधिक माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचे प्रवक्ते यू एन बेरिया यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार सोलापूर शहराच्या वतीनं बुधवार दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता एक भव्य पदयात्रा काढण्यात येणार आहे. या पदयात्रे यात्रेमागचा हेतू एवढाच आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाला जे नवीन चिन्ह मिळालेलं आहे, तुतारी वाजवणारा माणूस, त्याचा नागरिकांमध्ये प्रसार व्हावा, नागरिकांना माहिती व्हावी, ते चिन्ह रुजवावं, याच हेतूने ही पदयात्रा काढण्यात येणार आहे. ही पदयात्रा कोणतम चौकातून निघेल, मधला मारुती, माणिक चौक, सोन्या मारुती, नवी पेठ मार्गे शिवछत्रपती पुतळ्याच्या जवळ याचा समारोप होईल. महत्त्वाचं म्हणजे या पदयात्रेमध्ये आमचे युवकांचे हृदयस्थान या ठिकाणी रोहितदादा पवार देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि म्हणून अशा नेत्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचा आणि त्यांना साथ देण्याचा निर्णय सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या आमच्या अध्यक्षाच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व लोकांनी घेतलेला आहे.
या पदयात्रेस कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पक्षाच्या वतीने करण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेस शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, शंकर पाटील, प्रशांत बाबर, अक्षय वाकसे, सुनीता रोटे, प्रतीक्षा चव्हाण यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.